नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय letsupp Marathi आणि गायिका वैशाली सामंत आहे माझ्यासोबत. निमित्त आहे कन्याकुमारी या गाण्याचं. गाणं प्रदर्शित झालेलं आहे आणि खूप छान रिस्पॉन्स यायला सुरुवातही झालेली आहे. वैशालीताई, तुझा अनुभव कसा राहिला आहे? कारण गाण्यात अर्थात ती छोटीशी झलक खूप काही देऊन जाते आम्हाला.
लेट्सअपच्या सर्व संगीतप्रेमींना माझा हाय, नमस्कार. आणि खूप आनंद होतो आहे की माझं नवीन गाणं कन्याकुमारी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. व्हिडिओ पॅलेसतर्फे हे गाणं रिलीज झालं आहे आणि याचा व्हिडिओ ऑडिओ दोन्ही तुम्हाला ऐकता येईल, बघता येईल. कन्याकुमारी ही कॉन्सेप्ट नानूभाईंची होती आणि महेश चिनार हे आज आघाडीचे संगीतकार आहेत, त्यांनी संगीतबद्ध केलं आहे. मंदार चोळकरचे शब्द आहेत आणि सो I thank Nanubhai की त्या गाण्यासाठी त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. सो खूप छान प्रोसेस होती. कसं होतं ना, एक गाणं म्हणजे एक सोहळा असतो माझ्यासाठी आणि तो सोहळा छान पार पडला की खूप आनंद होतो. आणि या सोहळ्यात सगळेच एक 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 इतके ॲड छान होत गेले, मनापासून प्रत्येकाने आपापला बेस्ट दिलेला आहे असं मला वाटतं आहे.
नक्कीच. पण वैशालीताई म्हणजे या लॉन्चमध्येही सांगत होती की कॅन्डल लाईट रेकॉर्डिंग झालेलं आहे या गाण्याचं. <laughs> ते असं कधी झालंय वैशालीताई? असं नाही झालंय?
नाही, हे पहिल्यांदाच घडलं आहे.
हां.
मी म्हणते नेहमी की प्रत्येक गाण्याचं आपापलं नशीब असतं. तर हे गाणं असं सुरुवात व्हायचे, या गाण्याची सुरुवात अशी होणार होती. मी पोचले स्टुडिओत, त्या गाण्याबद्दल रिहर्सल झालेली, बरंच बोललं आहे, म्हणजे सगळं थॉट क्लिअर होता, काय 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 मूड अपेक्षित आहे. तो सगळा मूड गेला माझा तिकडे गेल्यानंतर, कारण लाईट्सच नव्हते. हे दोघंही असे होते, वैशाली नाही नाही होणार आज गाणं, मूड लाईट नाही आहे. म्हटलं मला माहिती नाही, आज मी गाणं गायल्याशिवाय इथे जाणार, हलणारच नाही इथून, येऊ देत तुझे लाईट कधी येत आहेत. तर जरा वेळ आम्ही अळमटळम केली, मग म्हटलं काय आपल्याला काय त्याच्यातनं मार्ग काढता येईल. म्हणजे एकच होईल की तो जो काही बॅकअप आहे त्यांचा, त्याच्यावर फक्त सिस्टीम चालू राहील, माईक चालू राहील. म्हटलं बहुत हो गया, बाकी सगळं मी मॅनेज करते. मग मी तिथे गेले रेकॉर्डिंग रूममध्ये, पूर्ण काळोख होता. मग आम्ही छोट्या छोट्या मेणबत्त्या लावल्या, काहीतरी वाचताना दिसलं पाहिजे ना, तर मोबाईल लाईट्समध्ये आणि कॅन्डल लाईटमध्ये आमचं गाणं रेकॉर्ड झालं.
नाही, पण हे सच्चा कलाकाराचं दर्शन आहे ताई. म्हणजे अनेक जे यूथ असतील किंवा ज्यांनाही गायन क्षेत्रात काही करायचं असेल, मला वाटतं ते या किस्स्यामधून त्यांना बरंच काही मिळू शकतं.
मला असं वाटतं की योग्य गोष्टीसाठी हट्टी असायला हरकत नाही.
हे छान आहे. बरोबर. अगदी.
आणि माझं ते खूप, मी अशी खूप काय होतं ना, आपण फुल तयार असतो तो ते सादरीकरण करायला, तर कुठल्याही कारणाने तो हिरमोड झालेला मला नाही आवडत.
हं.
आणि I was हेलबेंट की महेश चिनारसाठी हे गाणं मी गाणार आहे म्हणजे आहे.
हं.
पण thank God निदान तो जनरेटर बॅकअप होता आणि ते गाणं त्या दिवशी झालं.
हे कितवं असेल लग्नाचं गाणं?
हां, ते मी नाही,
हं. पण वेगळं आहे, याचं फील वेगळं आहे. हे लग्नाचं गाणं जरी असलं तरी एक वेगळा फील घेऊन येतो.
I think हे क्रेडिट मी चिनार महेशला देईन पूर्णपणे, की जेव्हा एक इंडिपेंडंट गाणं येतं ना, तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं त्या गाण्याचा ट्रॅक, त्या गाण्याचं कॉम्पोजिशन आणि शब्द हे जेव्हा ताकदीचे असतात तेव्हा गायिकेसाठी किंवा गायकासाठी तो खाऊ असतो.
हं. हं.
कारण व्हिडिओ ही पुढची स्टेप आहे, परंतु इंडिपेंडंट सॉन्ग हे केवळ आम्ही आमच्या खांद्यावर नेत असतो, म्युझिकल टीम.
अगदी. हो. हो, हो.
ते यश ऑडिओचं पूर्णपणे म्युझिकल टीमचं किंवा यश अपयश वॉटेवर, त्याचा जो रिझल्ट असं मी म्हणेन, जो रिझल्ट जो असतो तो पूर्णपणे आमच्यावर असतो.
हं.
स्टोरी काही नसते त्या गाण्याला सुरुवातीला, कारण फिल्म नाही आहे ना, ती स्टोरी आम्हाला लोकांना कन्व्हिन्स करायला लागतं.
अगदी.
सो सगळ्यात पहिले मी त्याचं क्रेडिट देईन चिनार महेशला. त्यांना कन्याकुमारीचा ट्रॅक, तुम्ही ट्रॅक पण ऐका, तितकाच ग्रूवी आणि पेप्पी आणि थोडासा पंजाबी जॉनरला जाणारा आहे.
हं.
सो तो ट्रॅक ऐकल्यावरच म्हटलं अरे यार क्या बात आहे. So it's very positive. आणि मग शब्द, कन्याकुमारी ही मुलगी नक्की काय ती सादर होते आहे, what is her mindset, हे असं चिकार काथ्याकूट झाले. आज मंदार चोळकर इथे नाही आहे, पण I am missing him a lot, कारण त्याला मी खरंच खूप त्रास दिला की कन्याकुमारी शब्दातनं उभी राहिली पाहिजे आधी.
हं.
पडद्यावर ती दिशाने तितकीच छान दाखवले, पण शब्दातनं ती क्लिअर होते की परिकथेत रमणारी, नटून थटून झाले नवरी, she is very confident, she is very happy.
हं.
आणि मग दुसऱ्या अंतरामध्ये स्वतःच्या नवऱ्याचं, होणाऱ्या नवऱ्याचं ती हळूच कौतुक करते. सो हे सगळ्या शब्दांबद्दल चिकार काथ्याकूट झाला, आम्हाला काय सादर करायचं आहे याची क्लॅरिटी आली आणि मग ते गाणं घडलं.
हं. नक्कीच. म्हणजे अनेक अडचणींना सामोरं जात हे गाणं समोर आलंय. मग ते अभिनेत्री जी आहे ती नंतर रिप्लेस होणं असेल किंवा रेकॉर्डिंगच्या वेळेस हा गोंधळ.
अरे हो, ते व्हिडिओ हो,
पण मला असं वाटतं आता जे प्रोडक्ट निघून आलेलं आहे ते उत्तम दिसते, छान दिसते आणि हे गाणं जे आहे ते वाजणार आहे, गाजणार आहे.
मला खरंच असं वाटतंय की कन्याकुमारी प्रत्येक घरातलं गाणं आहे, ह्याच्यात फॅमिली आहे पूर्ण तिची, सविता मावशी आहे त्याच्यात, किती गोड दिसल्या आहेत.
हं. हो.
म्हणजे एक चांगली कलाकार 2 मिनटं. आणि अक्षय वाघमारेबद्दल पण मी तेच म्हणेन की तो जस्ट एक लास्ट झलक आहे त्याची, पण तो इतका कन्व्हिन्स करतो, अरे बाबा याच्यासाठी अख्खं गाणं चाललेलं.
हो.
सो सविता मावशी आणि बाकी सगळीच टीम जी आमच्या कन्याकुमारीला सपोर्ट करणारी किंवा तिला प्रेझेंट करणारी असं मी म्हणेन.
हं, हं.
तो फुलवानी कुठेच काहीच पॉईंटला कॉम्प्रोमाइज नाही केलेलं. प्रत्येक गोष्ट जिथे जे पाहिजे, कोरस होता, लहान मुलं होती, सगळं होतं. सो खरंच एका घरातलं, मला खात्री आहे की फॅमिली रील्स होणार आहेत या गाण्याची. I am really waiting for family reel on this song.
हो,
So please please please.
Reels का जमाना आहे, तो होऊन जाऊ देत प्लीज, है ना?
Yes, तर प्रत्येकजण कन्याकुमारीला रिलेट करतील आणि व्यक्त होतील याची मला खात्री आहे. So please send me lots of reels.
पण वैशाली ताई, हे मला तू आवर्जून विचारायचं आहे किंवा ते गाण्यामध्ये एक छोटीशी झलकही देणं, ते तुझ्यासाठी काय विजन असतं? कारण ते तयार असतं गाणं, ते प्रोडक्ट तयार आहे आणि तिथे येणं आणि ती एक छोटीशी झलक.
हो, बरोबर आहे. मी फार कॉन्शियस असते की माझं तिथे असणं हे लॉजिकल असावं, मी चांगले दिसावे, त्याच्यातली पाठ दिसावी आणि माझं असणं तिथे खटकू नये. स्पेशली कन्याकुमारीचा जो फ्लो होता, if you see there is a story, फार गोड स्टोरी गुंफली गेली त्याच्यात. अरे ही का आली असं नाही झालं पाहिजे.
अगदी.
So I thank Phulwa for this की तिने करेक्ट पॉईंटला मला आणलं आणि मला बाहेर काढलं तिथून. I am so happy and convinced.
बाहेर नाही, पण मस्त छान वाटते ती काय अदाकारी जी केली आहे ताई तू.
जे काही तू म्हण, मला जे सुचलं, जे व्यक्त होता आलं ते मी केलं आहे.
<laughs>
पण हॅट्स ऑफ टू फुलवा, तिने ज्या तऱ्हेने, तिची सगळीच टीम म्हणजे ज्या तऱ्हेने ती कन्याकुमारी सादर केली, जी गाताना माझ्या डोक्यात होती.
हो. हां,
So I am very happy की येस, अशीच मुलगी माझ्या डोक्यात अशीच होती, मी हिच्यासाठीच गाणं गायलं आहे.
तीच केली.
आणि ते सगळ्यात मला ना त्या गोष्टीचा खूप आनंद होतो. आपण जीव ओतून काम करतो आणि मग पडद्यावर ते दिसतं ना, तेव्हा एक गायिका म्हणून मला खूप मी सुखावते.
आणि तुझा जो श्रवणीय आवाज आहे, तो इतका गोड आवाज आहे, तो पुन्हा ऐकायला मिळाला आणि पडद्यावर एका वेगळ्या स्टोरी लाईन सोबत बघायला मिळत आहे, ते बघून खूप छान वाटतंय. वैशाली, खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you, thank you, thank you.